मैदानामध्ये आलेला आहे शिवराज राक्षे. पृथ्वीराज मोहोळ मैदानामध्ये आलेला आहे. शिवराज राक्षे, आपण ताबडतोब मैदानात चला.
आले आले, शिवराज राक्षे मैदान में आ गया.
येस पृथ्वीराज, आज चल पृथ्वीराज. हा.
ओ हे मर्दानी जंग, आला मैदानी रंग. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त लढतींचा थरार. आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं 67वी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये, अहिल्या नगरीमध्ये हा थरार.
माती आखाडा क्रमांक 2 वरती
केंद्रीय मंत्री आदरणीय
साठी लढत होणार आहे. विशाल बनकर सोलापूर,
मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री
मध्ये चला.
अजित नामदार अजितदादा पवार, त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब, सगळे मॅट वरना सगळे बाजूला व्हा.
खाली
सगळे कॅमेरामॅन मॅट पासून मॅट वर कोणी बसायचं नाही. कुस्ती सुरू करू नका.
खाली बस सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
धर्मवीर संभाजी महाराज की
जय!
बोल बजरंग बली की
जय!
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होतीये. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबलिये, आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच विवेक नायकल.
स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भेटली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवळा बिल्वा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा.
स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानला सूचना देत आहेत. डाक लावायचा प्रयत्न.
बाजूला झाला. विजय विजय हो, विजय घोषित होऊ द्या.
हे गावा गावातून
सगळे हलगे, ए हलगे हलगे हलगे.
महाराष्ट्राला मिळणार नवा नवा महाराष्ट्र केसरी.
हलगेवाले.
गुंड सर. गुंड सर.
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा
निकाल द्या. चला रेफरी ए
सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतोय. थोड्याच वेळामध्ये आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा
विशाल बनकर सोलापूर.
संदीप बाप्पा, कार्याध्यक्ष संदीप बाप्पा.
विशाल बनकर सोलापूर लालपट्टीमध्ये या. महाराष्ट्र केसरी माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार. विशाल बनकर सोलापूर, पहिला पुकार आपल्यासाठी. सोलापूर टीम मॅनेजर पैलवान उपलब्ध होत नाही. विशाल बनकर सोलापूर, पहिला पुकार.